नमस्कार श्रोते हो, आजचा विषय नेहमीच्या विषयांपेक्षा अतिशय वेगळा, कौतुकाची थाप. एखाद्याचं कौतुक करणं फार आवश्यक असतं. ते त्याला काय काय मिळवून देतं हेच आपण बघूया. जीवन सतत आपले रंग आपल्यासमोर पसरवत असते, कुठेही कमीपणा ठेवत नाही. मग दाद द्यायला आपण कमी का पडायचं? दाद देणं, कौतुक करणं ही पण एक कला आहे. आपण केलेल्या कामाचे, छंदाचे जर कोणी थोडंसंही कौतुक केलं तर छान वाटतं. एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते व आजूबाजूलाही ती पसरते. आपण बाहेर काम करतो तेव्हा किंवा नोकरी व्यवसायातही काम करतो तेव्हा कौतुकाची थाप हवीशी वाटते. काम करण्यास व्यक्तींनाही ती हवीशी वाटते. फावल्या वेळात काम, भरतकाम, पेंटिंग, बागकाम, शिवणकाम काही तुम्ही करत असाल तर तुम्ही प्रशंसेला पात्र आहात. स्वयंपाकघरात आई सुंदर सुंदर पक्वान्न करीत असते. त्या स्त्रीला, त्या आईला शाबासकीची गरज असते. तिच्या कष्टाचे मोल झाले असे तिला वाटले पाहिजे. घरातील कौटुंबिक व्यवस्था, रचना, संस्कार, नीतिमूल्य जे काही असेल ते निगडीत असलेल्या या स्त्रीला इतर बाबींसाठी आपण तिची प्रशंसा केलीच पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. म्हणजे तिच्या मनाला एक प्रकारचं समाधान मिळत असतं. काही व्यक्ती मोकळेपणाने कौतुक करतात तर काही हातचं राखून ठेवतात. त्यात काय मोठंसं असं म्हणून मोकळे होतात. एखादी व्यक्ती आपल्या टेचात राहत असते, मला कोणाच्या कौतुकाची गरज नाही असे म्हणते. काहींचं म्हणणं माझंच कौतुक करा असंही असतं. कौतुक करायला लागतं तरी काय, दोन शब्द गोड बोलायचे म्हणजे मग कुणाचंही कौतुक करायला मन मोठं लागतं आणि मनमोकळे विचार लागतात. आणि ते मनमोकळे विचार असले तर तुम्ही इतरांचं मनमोकळेपणे कौतुक करू शकता. संस्कृतमध्ये वचनम किम दरिद्रता असे म्हणतात. दुसऱ्याचे कौतुक करताना कंजूशी करू नये. शक्य असेल तेथे चार चौघात समाजात त्याच्या कामाच्या मदतीचा उल्लेख तुम्ही केलाच पाहिजे, म्हणजे पुढच्या आयुष्यात त्याला उत्साह मिळतो. कौतुक आणि प्रशंसा हे आयुष्यातले आवडते घटक आहे. कुणालाही कौतुक केलेलं आवडतं बघा, प्रशंसा स्वतःची सगळ्यांनाच आवडत असते. आईने केलेल्या कामाचे कौतुक करा, ती आपलीच आहे म्हणून सोडू नका, कारण ते दिवसभर तुमच्यासाठी राबत असते. तसेच तुमच्यासाठी बाबांनी आयुष्यभरात केलेल्या त्यांच्या योगदानाचेही कौतुक करा. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळेल. त्यांच्या डोळ्यात बघा आणि संवाद करा त्यांच्याशी, त्यांना छान वाटेल. बहीण, भाऊ, काका, मामा, मावशी, मामी, काकू कितीतरी नातेवाईक आहेत, मित्रमैत्रिणी आहेत. सगळ्यांना दिवसातून एकदा I love you म्हणा बघा, कशा त्या खुश होतात म्हणून. आणि आपल्याबद्दलचे त्यांचे विचार पॉझिटिव्ह होत जातात. म्हणून दुसऱ्याचं कौतुक करणं फार आवश्यक आहे, कारण आपली एक स्वतंत्र इमेज तयार होत राहते. जीवाभावाची मैत्रीण आहे, टाळी देणारी आहे, पाठराखीण आहे, तिचे प्रोत्साहनाचे दोन शब्द आपली प्रगती करत असतात. तिच्या कौतुकाचा एक शब्द 10 हत्तींचं बळ आपल्याला देत असतो, रिचार्ज करत असतो. दुसऱ्याचे कौतुक करण्यासाठी शांती, आत्मविश्वास, बुद्धिमत्तेची आवश्यकता, प्रेरणेची आवश्यकता असते आणि ती आपण दुसऱ्यालाही देत असतो. कुसुमाग्रजांची कणा नावाची एक कविता मला फार आवडते. तो विद्यार्थी सरांना म्हणतो आहे, गंगामाई माझ्या घरात घुसली, माहेरवाशिणीसारखी सर्वत्र नाचली, जाताना फक्त प्रसाद म्हणून माझ्या डोळ्यात पाणी देऊन गेली. म्हणजे त्याचं घर मोडलं, संसार विस्कटला, फक्त बायको तेवढी वाचली. गंगामाई माझ्या घरात घुसली म्हणजे ती पूर आलेला तिला आणि तिने याच्या सर्व घरातलं वस्तू वाहून नेल्या. सर, तुम्ही फक्त एकदा माझ्या पाठीवर हात ठेवा आणि म्हणा लढ. ही असते कौतुकाची बाब. दुःखात संकटात असूनही माया, प्रेम, कौतुकाची थाप एवढी महत्त्वाची आहे हे समजतं. एकमेकाचे कौतुक करा, एकमेकांना दाद द्या, कोतेपणा सोडून द्या. बघा, एखादी महफिल रंगते, ती कधीच कलाकारांची नसते, तर कलासक्त रसिकांची असते. जेव्हा हा कलासक्त सच्च्या हृदयाचा कलासक्त मैफिलीला जातो ना, तेव्हा तोच आपले चपला जोडे बाहेर काढतो, कारण त्याला माहिती असतं की ही महफिल त्याच्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि कोण आनंद देणार आहे, कोण आनंद घेणार आहे, कोण देतं आहे, कोण घेतं आहे, मीपणा राहत नाही. कलावंत भरभरून बरसत असतो, रसिक चिंब चिंब भिजत असतो, आनंदाचा एक डोह तयार होत असतो आणि कलावंत व रसिक दोन्ही त्यात डुंबत असतात.
कारण ते एकमेकाच्या कौतुकात डुंबत असतात. ही गोष्ट खरी आहे. क्या बात है, टाळ्यांचा कडकडाट, नंतर छान, मस्त, शाब्बास, वा वा असे शब्दांचे झेले फेका. अवतीभोवती असलेल्यांचे मंदस्मित हे सुद्धा कौतुकच आहे. फार लोक खुश होतात अशी दाद दिली तरी. जेव्हा आपण हॉटेलमध्ये जेवायला जातो, हजारो रुपयाचं बिल होतं, वेटर बिल घेऊन येतो, त्या बिलाच्या मागे तुम्हाला एखादा पदार्थ आवडला त्याचं नाव लिहा, त्याची प्रशंसा करा, वेटरच्या सर्व्हिसची प्रशंसा करा, त्याच्या चेहऱ्यावर मस्त हसू येईल बघा. आणि त्या हसण्यावर सरकारने कोणता कर लावलेला नाही आहे. म्हणून मोकळ्या दिलाने, मोकळ्या मनाने कौतुक करायला शिकायचं आहे. यासाठी तुकाराम महाराज आपल्याला सांगतात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. आमच्याजवळ काय आहे धन? फक्त शब्द. आम्ही जे शब्द बोलतो ते शब्द, आणि तेच रत्नसारखे आहेत. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, मग कंजूशी का करावी? म्हणून मनापासून दाद द्या, मनापासून कौतुक करा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.